शासनाच्या विविध योजनेतून शहरासह गावखेड्यात काँक्रिटीकरण रस्त्याच्या माध्यमातून कोटी रुपये खर्च केला जात आहे. मात्र ज्या शेतीतून देशाच्या अर्थव्यवस्थेला गती येते अशा शेतात जाणाऱ्या रस्त्यांकडे शासनाचे दुर्लक्ष आहे. दर्यापूर तालुक्यातील खल्लार उपराई या रस्त्यावर हजारो हेक्टर शेती आहे. हा रस्ता वर्षानुवर्षापासून तसाच असल्यामुळे शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. शेतात जाण्यासाठी जीव धोक्यात घालून त्यांना शेताच्या बांधावर पोहोचावं लागतात. खल्लार फाटा ते उपरई या रस्त्यादरम्यान वघाडी नाला येत असल्याने हा नाला पार करणे कठीण असते. त्यामुळे शेतातील पेरणी वेळेवर होत नाही. मशागतीला बैलजोडी घेऊन जाणे कठीण होते. ट्रॅक्टरवरही जाऊ शकत नाही. पावसाळ्यात तर या भागातील शेती वाऱ्यावर सोडून द्यावी लागते. या रस्त्यावर खल्लार, बेंबडा, बेंबडा खुर्द, घडा, चंद्रपूर, गौरखेडा, उपराई या पाच ते सहा गावातील शेतकऱ्यांची शेती आहे. या रस्त्यांचे खडीकरण व पुलांची बांधणी करण्यासोबतच काँक्रिटीकरण व डांबरीकरण झाल्यास हा रस्ता शेतकऱ्यांच्या शेतीसाठी अत्यंत सोयीस्कर ठरून शेतकऱ्यांना आर्थिक संपन्न करणारा ठरू शकतो. तरी शासनाच्या विविध विभागाने या रस्ता बांधकामाकडे लक्ष घालावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केल्या जात आहे. गौरव टोडे, ADHYAYAN SAMACHAR live, Daryapur.